सर्वप्रथम सगळ्यांना आज स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी व्यक्त करतो. आज मुरुडकरांनी एवढं मोठं आंदोलन स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी उभा केलेलं आहे आणि यांची मागणी विशेषतः मुख्य मागणी आहे ती रेल्वे थांबा सगळ्या गाड्यांना इथं मिळाला पाहिजे, रेल्वे स्टेशनचं अपग्रेडेशन इथं झालं पाहिजे, इथं मालधक्क्याची निर्मिती झाली पाहिजे, जे की पूर्वापार इथं म्हणजे नॅरोगेज असताना इथं मालधक्का मोठ्या प्रमाणात वापरला जात होता आणि इथं बऱ्याच भागातनं आजूबाजूच्या शेतीमाल आणि रे सिमेंट सिमेंट पोल वगैरे माल इथून सगळीकडं जात होता. असं असताना देखील ह्या सध्याच्या सरकारच्या काळामध्ये हे सर्व इथं बंद पडलेलं आहे आणि जो होता तो थांबा सुद्धा इथला बंद केलेला आहे. ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. आज जवळपास एक लाख लोकवस्तीचं गाव हे असताना आणि आजूबाजूच्या साठ सत्तर गावांचा संपर्क इथं असताना सुद्धा या गावातल्या लोकांना चाळीस पन्नास किलोमीटरचा प्रवास करून धाराशिवहून तरी इथं यावं लागतं किंवा लातूरहून तरी इथं यावं लागतं आणि दोन मिनिटाच्या थांब्यासाठी एवढा म्हणजे आम्ही सातत्यानं राजकीय लेवलवर पाठपुरावा करून सुद्धा तो दोन मिनिटाचा थांबा यांना मिळत नाही, ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. जेव्हापासनं मी खासदार झालो तेव्हापासनं सातत्यानं ह्या गोष्टीची मागणी अधिकाऱ्यासमोर आणि रेल्वे प्रशासनासमोर मी करत आहे. इव्हन मंत्र्यासमोर सुद्धा मी ही मागणी केलेली आहे, तरी सुद्धा ही मागणी मान्य होत नाही. शेवटी जनतेला आंदोलनाचा हत्यार उपसावा लागलेला आहे.
ते एक लाख लोकसंख्येचं गाव आहे, एवढं मोठं पोटेन्शियल गावामध्ये असताना रेल्वे या ठिकाणी थांबा न देण्यामागचं काय कारण असू शकतं?
आणि
आता तुम्ही सातत्याने भेटलो म्हणताय, काय त्यांनी सांगितलं?
नाही म्हणजे त्यांचं सातत्यानं एकच म्हणणं आहे की जे थांबे याच्यामध्ये बंद झाले कोविड काळामध्ये, हा प्रश्न देशभरामधला आहे. देशभरामध्ये बरेच थांबे म्हणजे बंद केले गेले आणि ते चालू करण्याबाबतचा कुठलाही ठोस निर्णय सरकारतर्फे घेतला जात नाही आहे. आणि मागणी करून सुद्धा सगळ्या बऱ्याच खासदारांची ही मागणी आहे की त्यांच्या त्यांच्या मतदार क्षेत्रामधले हे थांबे पूर्ववत चालू केले जावेत, पण रेल्वे प्रशासन कारणही सांगायला तयार नाही आणि ऍक्शनही घ्यायला तयार नाही. हे मोठं दुर्दैव आहे.
सत्ताधाऱ्यांचं म्हणजे गांभीर्य नाही आहे म्हणायचं.
हा, म्हणजे कसं आहे, त्यांचं काही काही बाबतीमध्ये त्यांचं योग्य असेल ते तिथं म्हणजे कलेक्शन नाही, तिथं पॅसेंजर नाही किंवा काही नाही, पण ह्या कुठल्याही त्यांच्या अटीमध्ये किंवा नियमामध्ये मुरुड बसत नाही. मुरुड सारखे जी गाव आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं आमचं मत.
सर, काही अं, ग्रामस्थांचं असं मत आहे की जे रेड झोन मध्ये हा मुरुडचा रेल्वे स्टेशन आलेला आहे, परंतु हा रेड झोन तर नाहीच आहे. जे काही पारधी वस्ती असतील ते अं, ढोकी या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी विनाकारण रेड झोन देण्यात आलेला आहे. याबद्दल काय सांगाल? आणि हा रेड झोन नसतानाही या ठिकाणी पहिले तीन ट्रॅक होते सर. एक मालवाहतुकीचा ट्रॅक होता, मालधक्का क्रॉसिंगचा एक होता आणि अं, आपला मेन लाईनचा एक होता. तर हे नॅरोगेजचं ज्यावेळेस रूपांतर ब्रॉडगेज मध्ये झालं त्यावेळेस ही रेल्वे स्टेशनच अं, पटलावरून गायब झाले. याबद्दल काय सांगाल सर?
नक्की याच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे आणि याचं अपग्रेडेशन व्हायला पाहिजे, ही नागरिकांची मागणी रास्त आहे आणि या मागणीसाठी मी नागरिकांच्या सोबत चोवीस तास उपलब्ध राहायला तयार आहे मागणी करण्यासाठी.
नमस्कार, मी मुरुड आणि मुरुड पंचक्रोशीतली जी आमच्या रेल्वे स्टेशन चोरीला गेलेला आहे अशा सर्व जनतेचा एक लहानसा आवाज आज आपण पंधरा तारखेला म्हणजे आज अ, प्रतिकात्मक ध्वजारोहण केलेलं आहे. त्याचं मूळ कारण आहे आपली दोन हजार आठ मध्ये जी रेल्वे स्टेशन, आपलं वैभवशाली रेल्वे स्टेशन सर्व सोयीनं युक्त असलेलं, ज्या ठिकाणी धक्का होता, ज्या ठिकाणी गोडाऊन्स होते, ग- ज्या ठिकाणी क्वार्टर्स होते, पन्नासचा स्टाफ होता, असं चोरीला गेलेलं रेल्वे स्टेशन मिळवण्यासाठी मागटल्या पंधरा वर्षापासून वेगवेगळे संघर्ष करत असताना आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये पोहोचलो आहोत, ज्या ठिकाणी आपण आता रेल्वे प्रशासनाला पूर्णतः जागा करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
आज काय केलं?
आज आज आपण सर्वांनी अ, काल आपल्याला एक लेटर मिळालं डीसीएम साहेबाकडून की आपल्या मागणीच्या ज्या एकोणीस रेल्वे आहेत त्यापैकी दोन रेल्वे गाड्या ज्या आपल्या नस आहे, जी आपल्या पुणे मुंबईकडे विस्फा विस्थापित लोक आहेत, जे शिक्षण घेणारी विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी फार महत्वाची रेल आहे. अशा अशा रेल्वेचे फिजिबिलिटी देण्याचं आश्वासन आज आपलं काल आपल्याला डीसीएम साहेबांना दिल्यामुळे आपण कुठलंही उग्र मोठं आंदोलन न करता आज आपण ध्वजारोहण करून आपल्या झेंड्याला मान देऊन गांधीवादी अ, विचारानं आज आपण प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी रेल्वे स्टेशनच्या दारामध्ये केलेलं आहे, ध्वजारोहण केलेलं आहे. तर आता आता हे हे सर्व काही आपल्याला हे आंदोलन इथं थांबलेलं नाही आहे. या आंदोलनामध्ये आज लेटर डी डीआरएम ऑफिसमधून पुढे गेलेला आहे, जीएम साहेबाकडे जाईल, जीएम साहेबाकडून बोर्डाकडे जाईल आणि त्यामध्ये अजून काही खाच खाग्या येऊ नये, काहीतरी अजून काही वि- शक्ती मागे आपल्या मुरुडसाठी ज्या काही निगेटिव्ह काम करत असतील त्या परत काम करू नये म्हणून आपण परत प्रशासनाला एक इशारा दिलेला आहे. आपण परत मराठवाडा मुक्तिदिना सतरा सप्टेंबरला जर आपल्या मागण्या पूर्णतः मान्य नाही झाल्या तर आपण हे आंदोलन इथं दारात न करता रेल्वे स्टेशनमध्ये करू, असं असे असं मी अ,